नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय P J Marathi news. P J Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. सांगली येथे थायलंड येथून आणलेल्या भगवान गौतम बुद्ध रूपाचा स्थापना सोहळा दिनांक पंधरा एप्रिल रोजी पार पडला. सकाळी नऊ वाजता बुद्ध रूपाची संपूर्ण अग्रण धुळगाव या गावातून मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर पूज्य भंते डॉक्टर कश्यपायन महाथेरो, जयसिंगपूर कोल्हापूर आणि जत येथील भंते मायंदो बोधी यांनी संपूर्ण बुद्ध धम्माची विधी करून तक्षशिला बुद्ध विहार अग्रण धुळगाव येथील विहारात बुद्ध रूपाची स्थापना केली. यावेळी पूज्य भंते डॉक्टर कश्यपायन महाथेरो यांनी धम्मदेसना दिली. यावेळी पूज्य भंते धम्मदेसना देताना म्हणाले की अग्रण धुळगाव सारख्या गावातील बुद्धविहारात बुद्धरूप स्थापन करून धम्माचे विचार पेरण्याचं काम झालं तर सकल मानवजातीचं कल्याण होईल. त्याचप्रमाणे बुद्धविहारातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची समाजक्रांती समजून घेतली पाहिजे. समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी सर्वांनी शिक्षण घेऊन स्वतःचा आणि समाजाचा विकास करण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. बुद्धविहार हे बुद्ध धम्म प्रचाराची केंद्र निर्माण झाली तर घराघरात भगवान गौतम बुद्धांनी सांगितलेल्या धम्म पोहोचण्यासाठी काहीच वेळ लागणार नाही. कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात उपासक, उपासिका, बालक, बालिका उपस्थित होत्या. या मूर्ती स्थापनेकरिता अनेक उपासकांनी दान केले. हा कार्यक्रम यशस्वीतेसाठी तरुणांनी मोलाची कामगिरी बजावली आहे. Bureau report, P J news Marathi, Sangli. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी पीजे मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.